विखे पाटलांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साईंच्या शिर्डीत अज्ञातांनी सुजय विखेंचे बॅनर फाडले. शिर्डी शहरातील लक्ष्मीनगर भागातील प्रकार. अज्ञातांनी बॅनरसह परिसरातील दुचाकींची केली तोडफोड. सुजय विखे समर्थकांची पोलीस ठाण्यात धाव. शिर्डी पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू. विखे पाटलांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साईंच्या शिर्डीत शहरातील लक्ष्मीनगर भागात अज्ञातांनी माजी खासदार सुजय विखे यांचे बॅनर फाडल्याचा प्रकार समोर आलाय. तर बॅनरसह परिसरातील दुचाकींचे देखील तोडफोड केली असून मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून विखे समर्थकांकडून संताप व्यक्त केला जातोय. या घटनेची माहिती मिळताच विखे समर्थकांनी तात्काळ शिर्डी पोलिसात धाव घेतली आणि आरोपींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. शिर्डी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असून संबंधित ठिकाणावरील CCTV फुटेजची पाहणी केली आणि झालेल्या प्रकाराचा शोध सुरू असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. दरम्यान विखे पाटलांच्या बालेकिल्ल्यात या निंदनीय घटनेमुळे राजकीय वर्तुळात मात्र मोठी खळबळ उडाल्याचे देखील पाहायला मिळाले.
गाडीवर दगड टाकण्यात आलेले आहे. पूर्ण गाडी मोकळी केलेली आहे.
कौन कौन की मैं तरीका मरद देख रहे थे कौन?
रातच देखो वने कोण फाडो कोण
अरे 4-3 बजे बनता नहीं तो कजू.
हा पेटे पेटे भैला तो ने.
हे बघा, हे गल्लीत ब्लेड वगैरे मारण्यात आलेले आहे. याच्यात फक्त सुजयदादाचा बॅनर फाडलेला आहे. हे बघा, फक्त सुजयदादाचा बॅनर फाडला आहे याच्यात.
मैं तरीके भोकमाय कहते ना मैं तो देख. अरे की पात्र है. ए भाऊ, अरे अरे की पात्र येत हे.
गाडी इकडे आणून फोडलेली आहे. हे दगड वगैरे टाकण्यात आलेले आहे. या गाडीचं सुद्धा नुकसान केलेलं आहे. पूर्ण दगड वगैरे टाकलेले आहे या गाडीवर.